बदलापूर इथं चार वर्षीय चिमुरडीवर बलात्कार केल्याची घटना दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उघडकीस आली. घटना घडल्यानंतर सदर घटनेचा गुन्हा बारा तास दाखल करून घेतला नव्हता. सदर पोलीस प्रशासनावर कारवाई करून आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आज शिवसेनेच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देण्यात आले. शिवसेना ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष सचिन म्हसे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आले. मुंबईजवळ बदलापूर येथील आदर्श विद्यालयात दोन लहान चिमुकल्या मुलींवरती अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. सदर घटना बारा व तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घडली. लहान मुले शाळेत जात नसल्यामुळे या गोष्टीचा छडा लागला. पीडित बालकांच्या पालकांनी वैद्यकीय प्रमाणपत्र घेऊन पोलीस ठाण्यात घेऊन गेले असता त्यांचा बारा तास गुन्हा दाखल करून घेतला नाही. ही घटना अतिशय दुःखद आणि दुर्दैवी आहे. यामुळे राज्यातील जनतेमध्ये व विशेषतः महिलांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण होऊन त्यांच्यामध्ये भीती निर्माण झाली आहे. या घटनेमुळे राज्यातील महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या घटनेचा निषेध करावा तेवढा कमी आहे. या घटनेतील संबंधित गुन्हेगारास लवकरात लवकर कठोर शिक्षा होऊन पीडित मुलींना न्याय द्यावा अशा सर्व समाजाची अपेक्षा आहे. घडलेल्या घटनेचा शिवसेना ठाकरे गटातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
बदलापूर येथे बारा व तेरा तारखेला तीन व चार वर्षांच्या मुलीवरती आदर्श विद्यालय येथे अतिशय निंदनीय अशा घटना घडली. तिथं त्या मुलींवर अत्याचार त्या सफाई कर्मचाऱ्याकडून करण्यात आला. ही घटना अतिशय निंदनीय आहे व संताप निर्माण करणारी आहे. तर त्या पालकांनी ज्यावेळेस दवाखान्यात गेले, तिथून ते दवाखान्याचं पत्र घेतलं आणि पोलीस स्टेशनला गेले, तर पोलीस स्टेशनने त्यांची बारा तास काही दखल घेतली नाही. प्रशासनाने त्या पोलिसांवर एक कठोर कारवाई केली पाहिजे. त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाला आणि या गुन्हेगारावरती अतिशय कठोर कारवाई करण्यात यावी, त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी आमची सर्व शिवसैनिकांची मागणी आहे. आणि या सरकारने या बहिणींना आपली योजना दिली आहे, तरी तसेच त्यांच्या भाचीही सुरक्षित राहतील अशी काही योजना त्यांनी करावी, नाहीतर लोक रस्त्यावर उतरतील व त्यांनाही शस्त्र परवाने द्यावेत, अशी आमची एक विनंती राहील सरकारकडे.
दिलेल्या निवेदनावर तालुका अध्यक्ष सचिन म्हसे, विजय शिरसाट, पोपट शिरसाट, संजय बाचकर, भाऊ खेवरे, राहुल चौथे, आदिनाथ करपे, ओंकार खेवरे, कैलास कोहकडे, रमेश खुळे, बाळासाहेब शिंदे, रमजान शेख, रामभाऊ बर्डे, राजू कासार, काकासाहेब शिंदे, नानासाहेब करमड, सचिन क्षीरसागर, तानाजी करमड, सनी भोंगळ, भारत पिंपळे, सिद्धार्थ हिवाळे, कृष्णा म्हसे, हमीद पटेल, अमित भागवत, विवेक धसाळ, मधुकर म्हसे, दिगंबर कदम, अरविंद सोनवणे, सूरज पोटे, अजय हिवाळे आदींच्या सह्या आहेत.
व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.